नमस्कार, आपल्या प्रतिकार न्यूजमध्ये तुमचे सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. तुम्ही पाहू शकता, हे जे वासरू आहे या ठिकाणी गो गो हत्याबंदी जे सरकारने कायदा आणलेला आहे, यामध्ये ह्या वासरा ह्या वासराला या ठिकाणी आंबोरच्या घाटामध्ये तुम्ही पाहू शकता, आंबोरच्या घाटामध्ये या वासराला सोडून दिलेलं आहे आणि याला भूक लागली असून या वासराला आता इथं खाण्यासाठी काही नाही. सरकारची सरकारने याच्यावरती जी बंदी घातलेली आहे याचा परिणाम असा म्हणजे याला कोणते खाटीक विकत घेत नाही आणि शेतकऱ्याचं शेतकरी याला डायरेक्टली घाटामध्ये आणून सोडून देत आहे. हिंसक प्राणी या ठिकाणी वाघ, परत त्यानंतर बिबटे हे या ह्या वासराला चिमुकल्याला अ, ठेवणार नाही, ते खाऊन घेतील. आणि असंच याच्यावरती सरकारने पुन्हा एकदा काहीतरी अ, गोशाळेमध्ये सरकारने याची व्यवस्था करावी. आज हे वासरू खाण्यासाठी याला अन्न नाही आहे, त्यासाठी ते हंबरड्या मारत आहे. तुम्ही पाहू शकता तुम्ही या व्हिडिओमध्ये. तर आपल्याला हे घाटामध्ये असे वासरं शेतकऱ्यांना आणून सोडलेले आणि हे- याला पहिले अ, कसं याला घेत होते, पण आता या ठिकाणी याला कोण कोणी पण याला खरेदी करत नाही याची आणि याला सोडून दिलं जाते. तर याच्यावरती पुन्हा एकदा सरकारने काहीतरी अंमलबजावणी करा आणि गो हत्या बंदी कायदा याच्यामध्ये काहीतरी सुधारणा करून हे जे संगमनेरमध्ये मागे जे आंदोलन झालं होतं, दत्ता ढगे यांनी हे आंदोलन केलं होतं, याच्यामध्ये हाच मुद्दा उचलून धरला होता आणि त्यांनी स्थानिक आमदार अमोल खताळ यांना देखील पत्राद्वारे मागणी केलेली आहे. त्याच्यावरती काहीतरी कारवाई करावी ही विनंती. अशा ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या प्रतिकार न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.